शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण म्हणजे नेमकं काय? माती परीक्षण म्हणजे पिकाच्या वाढीसाठी आवश्यक असलेले अन्नद्रव्यांचं प्रमाण हे आपल्या मातीमध्ये किती प्रमाणात आहे हे रासायनिक पद्धतीनं तपासून घेणं म्हणजे माती परीक्षण. माती परीक्षण करण्यासाठी शेताच्या भागातून विशिष्ट पद्धतीनं शेताच्या मातीचा नमुना गोळा करावा लागतो आणि तो प्रयोगशाळेमध्ये तपासून घ्यावा लागतो. या सर्व प्रक्रियेलाच माती परीक्षण असं म्हणतात. शेतकरी मित्रांनो, माती परीक्षण करण्यासाठी आपल्याला मातीचा नमुना हा कुठून गोळा करायचा आहे? तर मातीचा नमुना गोळा करण्यासाठी आपल्याला आपल्या मातीचा नमुना आपण घेत असताना तो झाडाच्या सावलीतला घेऊ नये, पाटाच्या शेजारचा घेऊ नये, बांधाच्या शेजारचा घेऊ नये. ज्या ठिकाणी आपण आपली जनावरे बांधलेली असतात त्या जनावरांच्या शेजारून किंवा जनावरे बांधलेल्याच्या ठिकाणावरून सुद्धा मातीचा नमुना घेऊ नये. आणि जिथे आपल्या शेताची जमीन ही शेतजमीन ओली असेल त्या ओल्या जमिनीतून सुद्धा आपल्या मातीचा नमुना हा घ्यायचा नाहीये. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्या माती परीक्षणासाठीचा मातीचा नमुना गोळा करत असताना तो नमुना अर्धा किलो या प्रमाणामध्ये आपण गोळा करून घ्यावा. आणि तो मातीचा नमुना अर्धा किलो या प्रमाणामध्ये गोळा करत असताना आपल्याला तो कशा पद्धतीनं गोळा करायचा आहे तर ह्या पद्धतीनं आपण त्याचं अनुकरण करू शकता. मातीचा नमुना गोळा करण्यासाठी आपण आपल्या शेतामध्ये नागमोडी पद्धतीनं वेगळ्या वेगळ्या म्हणजे सात ते आठ ठिकाणी खड्डे घ्यायचे आहेत. आणि हे खड्डे घेताना काळजी अशी घ्यायची आहे की हे खड्डे व्ही आकारामध्ये घेतले गेले पाहिजेत. व्ही आकारामध्ये प्रत्येक खड्ड्याची खोली ही पंधरा ते वीस सेंटीमीटर एवढी असायला हवी आणि त्यातूनच अर्धा किलो आपल्याला मातीचा नमुना गोळा करायचा आहे. आणि शेतकरी मित्रांनो, जर आपल्या शेतांमध्ये फळझाडे असतील तर फळझाडांमधल्या मातीचा नमुना परीक्षणासाठी पाठवण्यासाठी आपण पंधरा सेंटीमीटर, तीस सेंटीमीटर, साठ सेंटीमीटर, नव्वद सेंटीमीटर, एकशे वीस सेंटीमीटर, एकशे पन्नास सेंटीमीटर अशा ठिकाणाहून मातीचे नमुने गोळा केल्यानंतर त्यातून एकत्रित पद्धतीनं अर्धा किलो मातीचा नमुना गोळा करायचा आहे आणि तो गोळा केलेला नमुना आपण परीक्षणासाठी पाठवू शकता. ज्यावेळी आपण शेतकरी मित्रांनो मातीचे नमुने गोळा करून माती परीक्षणासाठी पाठवतो त्यावेळेस आपल्याला मातीतले वेगळे वेगळे घटक पाहायला मिळतात. ह्या घटकांचं आपल्याला प्रमाण पाहायला मिळतं. मातीतले कुठले कुठले घटक पाहायला मिळतात? सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मातीतील सामूचे प्रमाण कळते. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या मातीतील क्षारतेचं प्रमाण कळतं. तिसरी गोष्ट म्हणजे मातीतील सेंद्रिय कर्बाचे प्रमाण किती आहे हे सुद्धा आपल्याला कळते. मातीमध्ये असलेल्या पिकाच्या वाढीसाठी उपयुक्त असलेल्या अन्नद्रव्यांपैकी मातीतील नत्र, स्फुरद, पालाश या अन्नद्रव्यांचं प्रमाण आपल्या मातीमध्ये किती आहे हे सुद्धा कळते. त्याचबरोबर आपल्या मातीमध्ये उपलब्ध असलेले मॅंगनीज, कॅल्शियम, लोह, कॉपर, बोरॉन, सल्फर यांचं सुद्धा प्रमाण आपल्याला निश्चित प्रमाणात कळून येतं. शेतकरी मित्रांनो, जसं की मी आपल्याला सांगितलं की माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला काय कळतं, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कळते म्हणजे मातीचा सामू. मातीच्या सामूचा पिकांच्या वाढीसाठी काय उपयोग असतो, तर मातीचा सामू हे दर्शवतो की पिके अन्नद्रव्य किती प्रमाणामध्ये शोषून घेतात.
जर मातीचा सामू हा सहा पूर्णांक सात ते सात पूर्णांक सात असेल तर तो उत्तम आहे. जमिनीतला सामू हा जर सहा पूर्णांक पाच पेक्षा कमी असेल तर त्याला उदासीन करण्यासाठी त्यामध्ये चुना किंवा सामू जर जास्त असेल तर त्यामध्ये जिप्सम मिसळला जातो. सगळ्यात महत्त्वाची दुसरी गोष्ट म्हणजे जमिनीची क्षारता. मातीमध्ये विरघळलेल्या क्षारांचं प्रमाण किती आहे हे जमिनीची क्षारता दर्शवते. शेतकरी मित्रांनो, जर आपल्या जमिनीची क्षारता ही एक पेक्षा कमी असेल तर ती उत्तम समजली जाते आणि जर आपल्या जमिनीची क्षारता ही एक पेक्षा जास्त असेल तर पिकांची वाढ ही कमी झालेली आपल्याला पाहायला मिळते. माती परीक्षण केल्यानंतर आपल्याला काय समजतो तर आपल्याला समजतो आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब. सेंद्रिय कर्बाचं काम काय असतं? जमिनीची सुपीकता आणि पाणी पकडून ठेवण्याची क्षमता वाढवण्याच्या दृष्टीनं सेंद्रिय कर्ब हे उत्तम योगदान देतं. जर आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा शून्य पूर्णांक पन्नास टक्क्यापेक्षा कमी असेल मातीला निरोगी समजले जात नाही. त्यानंतर आपल्याला समजतं आपल्या जमिनीतील चुनखडीचे प्रमाण किती आहे. जमिनीतील मुक्त चुनखडीचे प्रमाण हे तीन ते पाच टक्क्यापर्यंत असणे हे अत्यंत चांगले समजले जाते. जर आपल्या मातीमध्ये मुक्त चुन्याचे प्रमाण हे चौदा टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर आपली माती आपल्या पिकांना अन्नद्रव्याचा पुरवठा योग्य प्रमाणात करू शकत नाही. त्यामुळे चुनखडीचे प्रमाण सुद्धा हे योग्य प्रमाणात असणे अत्यंत गरजेचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही पूर्ण व्हिडिओ माती परीक्षणाच्या संदर्भानं अत्यंत महत्त्वाची आहे. जर तुम्ही याआधी माती परीक्षण केलेलं नसेल तर आता माती परीक्षण करून घ्या. माती परीक्षण केल्यामुळे आपल्या पिकाची सुपीकता ही चांगल्या पद्धतीनं होतेच होते, पण आपल्या पिकाला लागणाऱ्या वेगळ्या वेगळ्या अन्नद्रव्यांचा पुरवठा आपली जमीन किती प्रमाणात करू शकते याची सुद्धा माहिती आपल्याला मिळते. त्यामुळे